प्रेमाचे नाते हे फारच नाजूक असते, त्यामुळे या नात्याला अगदी हळूवारपणे जपावे लागते. कारण हे नाते इतके नाजूक असते की जरा जरी या नात्याला धक्का लागला तर ते मोडू शकते. त्याचप्रमाणे हे नाते अगदी पारदर्शक असणेही तितकेच महत्त्वाचे आहे. कारण म्हणतात ना, प्रेम हे आंधळे असते, त्याला काही कारणे असतात. अनेकदा आपण आपल्या पार्टनरवर अगदी जीवापाड प्रेम करतो, पण समोरची व्यक्ती देखील आपल्यावर तितकेच प्रेम करते का? तर आपले उत्तर हो असेच असते. पण खरंच याबाबत तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की तुमचे नाते किती घट्ट आहे, तर या गोष्टींवर बारीक लक्ष ठेवा. यावरून तुम्हाला तुमचे नाते किती घट्ट आहे हे कळेल. प्रत्येक वेळी एक उत्तम आणि चांगला जोडीदार हा त्या पार्टनरच्या कायम पाठीशी उभा राहतो. तसेच तो आपल्या पार्टनरकडून अनेक गोष्टींची प्रेरणा देखील घेतो आणि विशेष म्हणजे त्याचे श्रेय देखील तो आपल्या पार्टनरला देतो. आज तू माझ्या आयुष्यात नसली असतीस तर आज मी या यशापर्यंत पोहोचलो नसतो. त्यामुळे प्रत्येक चांगल्या कामाची पोचपावती जो आपल्या पार्टनरला देतो ते नाते खूप सुंदर आणि सर्वात घट्ट आणि चांगले असते. चला तर मग जाणून घेऊया हे नाते किती घट्ट आहे हे कसे ओळखावे. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यावरून तुम्हाला तुमचा पार्टनर तुमच्यासोबत सिरियस आहे की नाही हे समजेल, याची माहिती आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या Sayali Creation या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एक. तुमच्या प्रयत्नांना देतात महत्त्व. जर तुमचा पार्टनर तुमच्याकडून केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देत असेल तर तो तुमच्यासोबत सिरियस आहे आणि हे नातं तो पुढे घेऊन जाऊ इच्छित आहे. मात्र जर तो सिरियस नसेल तर तो तुमच्या प्रयत्नांचं कौतुक करणार नाही, मात्र तुमच्याकडून राहिलेल्या कमतरता मोठमोठ्याने सांगत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे लपवणूक करणार नाही. जर तुमची पार्टनर तुमच्यासोबत पर्सनल तसेच प्रोफेशनल अशा सगळ्या गोष्टी कसलाही अडसर न ठेवता सांगत असेल तर तुम्ही असं मानू शकता की तुमचा पार्टनर तुमच्यामध्येच त्याचं भविष्य पाहत आहे. कारण अनेक अशा गोष्टी गोष्टी असतात ज्या पार्टनरला सांगितल्या जात नाहीत. मात्र जर अशाही गोष्टी पार्टनरला सांगितल्या जात असतील तर तो तुमच्याबाबत सिरियस आहे हे समजून जा. मात्र जर तुमचा पार्टनर तुमच्यापासून लपवणूक करत असेल तर तो तुमच्यासोबत जराही सिरियस नाहीये, तो फक्त टाइमपास करतोय हे समजून जा. तीन. स्वतःची काळजी घे. जर तुमचा पार्टनर तुम्हाला स्वतःची काळजी घे असा सल्ला सतत देत असेल तर तो तुमच्यासाठी सिरियस आहे. तुमचा जोडीदार हे यासाठी करतो कारण त्याला तुमच्याबाबत काळजी आहे आणि त्याला फरक पडतो, कारण तुम्ही त्याला आयुष्यात पाहिजे आहात. तुमच्या लव्हरला मायक्रो चीटरचा फीवर तर नाही ना?
चार. तुमचं कुटुंब तुमच्या त्याच्यासाठीही महत्त्वाचे. जर तुमचा परिवार फक्त तुमच्यासाठी नव्हे तर तुमच्या पार्टनरसाठीही तितकाच महत्त्वाचा असेल तर ती तुमच्यासोबत नात्यामध्ये सिरियस आहे हे समजून जा. कारण प्रत्येकजण तुमच्या कुटुंबाची काळजी करतोच असं नाही, मात्र तुमचा पार्टनर तुमच्या कुटुंबाची काळजी करत असेल तर त्याला खरंच जाणीव आहे, तो खरंच तुमच्यावर प्रेम करतो. पाच. निर्णय घेण्याआधी चर्चा. जर तुमचा पार्टनर कोणताही निर्णय घेण्याआधी जर तुमच्याशी सल्लामसलत करत असेल तर तुम्ही त्याला सिरियस मानू शकता. तुमचा जोडीदार हे करतो आहे कारण तो तुमच्यावर विश्वास ठेवतो, ही एक सिरियस नात्याची निशाणी आहे असं समजून जा. कारण तो आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीला तुमच्याशी जोडून घेऊ इच्छितो. त्याग करण्याची तुमची वृत्ती ही समजूतदार असल्या असल्याचे लक्षण मानलं जातं. आपण ज्या व्यक्तीसोबत आहोत ती भविष्यात आपल्यासाठी काय करू शकते याची समोरच्याला जाणीव होते. कधीकधी आपला आनंद बाजूला ठेवून समोरच्याबद्दल काळजीसाठी योग्य गोष्ट निवडावी लागते, त्याचा विचार करावा लागतो. सहा. जोडीदारामध्ये त्याग करण्याची वृत्ती आहे का? जर तुम्ही तुमच्या आनंदासोबत तुमच्यासोबतच्या व्यक्तीला आनंद देत असाल तर यापेक्षा उत्तम गोष्ट कोणतीच असू शकत नाही. जर तुम्हाला तुमच्या प्रियजनांसाठी काही गोष्टींचा त्याग करावा लागत असेल तर त्यासाठी तयार राहा. जर तुम्ही एकादशी तुम्ही हे एकादशी केले तर ते तुमच्याशी तसेच वागतील यावर विश्वास ठेवा. कारण आपल्या जोडीदाराला खुश ठेवण्यासाठी आपण काहीही करतो, पण सगळे सोबत असताना देखील तुम्हाला कधीकधी एकटेपणा जाणवतो. कधीकधी नातेसंबंधात असतानाही तुम्हाला एकटेपणा आणि निराशा वाटू शकते. पण या सर्व गोष्टी हळूहळू तुमचे नाते पोकळ बनवतात. तुम्ही आतून आनंदी नसल्यामुळे बाहेर चालणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या गोष्टींचा विचार नक्की करा.